नमस्कार, स्वागत आहे तुमचं SPICE KANYA YouTube चॅनलमध्ये. तर आजची आपली रेसिपी आहे खास उपवासासाठी बनवली होती मी. उपवासच काय, एरवीसुद्धा तुम्ही ही खाऊ शकता. तर आज आपण बनवलेला आहे हा चक्री भोपळा किंवा ह्याला गोल भोपळा पण म्हणतात. तर याचा आपण हलवा बनवलेला आहे आणि खायला म्हणाल तर अप्रतिम लागतो चवीला. तर आता आपण हा भोपळा जो आहे तो जवळपास 1 किलोच्या आसपास आहे, तर मी तो अर्धाच घेतलेला आहे, अर्धा किलो. आणि आता आपण तो कट करून घेत आहे. तर कट करताना आपल्याला त्याच्यातल्या बिया काढून टाकायच्यात आणि त्याच्यावरचे जे साल आहे तर ते सुद्धा काढून टाकायचे. आणि आता आपल्याला हा भोपळा जो आहे ना छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कट करून घ्यायचा आहे. लहान मुलांसाठी तर जेव्हा आपण खायला बनवतो ना तर तेव्हा असा एखादा पदार्थ बनवून खाऊ घातला ना तर खूप पौष्टिक होतं मुलांना पण आहार. आता आपण ह्याला कुकरला लावून घेणार आहे आणि 3 शिट्ट्या काढून घेणार आहे. 3 शिट्ट्यांमध्ये हा भोपळा जो आहे तो एकदम मऊ शिजतो. आता आपण कुकरच्या बाजूला काढून घेतलेला आहे आणि तोपर्यंत आपण ड्रायफ्रूट्स पण कट करून घेतले होते. तर आता आपल्याला ह्याला मॅशरच्या सहाय्यानं मॅश करून घ्यायचं. खूप मऊ शिजलेला असतो त्यामुळं अजिबात ह्याला वेळ लागत नाही. 1 मिनिटाच्या आत तुम्ही ह्याला मॅश करू शकता. आता मी ह्या हलव्यामध्ये घालण्यासाठी 2 बटाटेसुद्धा उकडून घेतलेले आहेत, कारण बटाटे घातल्यामुळे जे आहे ना चव खूप छान येते. तर आता आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये घातलेला आहे 1 चमचाभर तूप. नंतर घातलेले आहेत आपण ड्रायफ्रूट्स आणि ड्रायफ्रूट्स थोडेसे तळून झाले त्याच्यामध्येच आपण विलायची पावडर पण घातलेली आहे. नंतर आपण मॅश करून घेतलेला भोपळा घालायचा आहे. 1-2 मिनिटांपर्यंत हा भोपळा आपण तुपामध्ये परतून घेणार आहे आणि नंतर आपण लगेच हे बटाटे जे उकडून घेतलेले आहेत ते सुद्धा मॅश करून लगेच आपण याच्यामध्ये घालणार आहे. आता हे बटाटे मी मॅश करून घेतले आणि ते सुद्धा आपण लगेच या भोपळ्यामध्ये घालणार आहे. आता आपण घालणार आहोत त्याच्यामध्ये अर्धी वाटी साखर. साखर जास्त घालायची नाही, कारण भोपळा आपण जेव्हा उकडला तेव्हा खूप जास्त क्वांटिटी दिसत होती, पण आता तो जेव्हा आपण उकडून घेतला आहे तर तेव्हा तो खूप कमी झालेला आहे. आणि आता आपण घेतलेले आहे 4 चमचे फ्रेश क्रीम घेतलेली आहे, म्हणजे आपला फ्लेवर जो आहे ना तो खूप छान लागतो चवीला. आता आपण ती फ्रेश क्रीमसुद्धा या हलव्यामध्ये घालून घेतलेली आहे आणि आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता चांगलं 5 ते 7 मिनिटांपर्यंत असंच परतत राहायचं. आता झाला आपला हलवा तयार. तर चॅनलवर जर नवीन असाल, तुम्ही जर आपला व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. तर झाला आपला एकदम वेगळा आणि युनिक असा गोल भोपळ्याचा हलवा तयार. तर भेटूयात आपण असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.